हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर हो.
मित्रांनो, अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचं वर्णन करताना इंग्रजी लेखक लॉरेन्स असं म्हणतात की ज्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव सर्वप्रथम सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. मित्रांनो, लॉरेन्स यांनी अहिल्यादेवींची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित केली. ती अशी की भारताच्या Catherine the great, Elizabeth, Margaret असे गौरव उद्गार त्यांनी अहिल्यादेवींच्या बद्दल काढले. अशा महान व्यक्तिमत्वाला, नारी शक्तीला मानाचा मुजरा. जय मल्हार, जय अहिल्या.
हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर हो. हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर.